सिनेमाच्या बद्दल वगैरे सुद्धा आपण जर बघितलं तर त्याच्यामध्ये एक निगेटिव्ह कमेंट्स करणं, टिंगल करणं वगैरे असा सगळा खूप आपला कल त्याच्याकडे झालेला आहे.
हं.
सगळेच लिहायला लागल्यामुळे लोक आता किती वाचतात आणि काय, हा एक नवीन मला वाटतं प्रश्न तयार झालाय. मी जरी माइल्ड शब्दात लिहित असलो तरी मी असं करत नाही की मला सिनेमा आवडला नाही तरी त्याला चांगलं म्हणायचं, असं मी करत नाही.
हं. पर्यंत बोललं जातं की हल्ली लेखकांकडूनच पैसे घेतात स- पुस्तक प्रकाशित करायला वगैरे. हां.
असं खूप आहे.
अच्छा.
वाचक कमी नाही आहेत झालेले. वाचक काय पद्धतीचं वाचतात याच्यामध्ये थोडा फरक पडलाय. वादग्रस्त असलेलं पुस्तक अशा ग्रुप्समध्ये म्हणजे कोसला. एकाने कोणीतरी वाचायला घेतलं की तट पडतात, की काही जण खूप ग्रेट म्हणतात, काही जण म्हणतात की हे आम्हाला काही कळलं नाही. मी ओटीटी साठी कधीच थांबत नाही.
हां.
मला जर बघायचं असतं तर मी प्रायमरीली मी थिएटरमध्येच बघतो. बाबांचं असं नसायचं, बाबांना पूर्ण गोष्ट दिसायची, मला पूर्ण गोष्ट कधीच दिसत नाही.
अच्छा. स्पॉयलर्स न टाकणं हे किती महत्वाचं आहे, तर तेही प्रेक्षकांना सांगावं लागतं हल्ली.
हो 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 ते आपल्या समीक्षकांना पण सांगायला लागतं.